घरफोडीवर चोरी करणाऱ्या रेकॉर्ड उरलेले आरोपी सांगली पोलिसांनी जेरबंद करून दोन लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे सांगली पोलीस अधीक्षक यांनी सांगली स्थानिक गुन्हे शाखेच्या अन्वेषण विभागात मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले सहायक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक इस्लामपूर विभागात पेट्रोलिंग करत असताना पथकातील कर्मचाऱ्यांना अशी माहिती मिळाली की राहुल माने हा चोरी करून मिळालेला माल विक्रीकरिता मोटरसायकलवरून पेट नाका येथे हायवेच्या पुलाखाली येणार आहे नमूद मिळालेल्या बातमीप्रमाणे पेट नाका येथे हायवेच्या पुलाच्या परिसरात सापळा लावून थांबल्या असता मोटरसायकलवरून इसम नावे संशयितरित्या पुलाखाली येऊन थांबलेला दिसला त्या साहेब पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव राहुल प्रकाश माने वळतीस राहणार इस्लामपूर सध्या दत्तवासात आष्टा तालुकावा असे सांगितले साईक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्या अंग अंगझडतीचा उद्देश कळवून त्यांच्या समक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला त्याच्याजवळ मिळून आलेले सोन्याची अंगठी गंठल पैसे साड्या त्याने काही दिवसापूर्वी सुरुल गावात दिवसा, दिवसा एकाच्या घराचे लॉक तोडून चोरी केल्याची कबुली त्यांनी केली आहे सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे अर्ज करण्यात आला असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहे